तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज तुमच्यासाठी एक नवीनच अशी रेसिपी घेऊन आलेलो आहे. तर पहा, आज एका नवीन लोकेशनवरती आज आम्ही आलो आहे रेसिपी बनवण्यासाठी. तर चला मित्रांनो, आपण आता लगेच रेसिपी बनवायला सुरुवात करणार आहोत. तर मित्रांनो, आज बनवायचे आहे रताळ्याची रेसिपी. तर मित्रांनो, ही रताळ्याची रेसिपी कशी बनवायची तर आपण आता पाहू. तर पहिल्यांदा मित्रांनो, आपल्याला हे रताळे धुवून घ्यावे लागतात. तर आम्ही आता येथे पाण्यामध्ये हे रताळे चांगले स्वच्छ धुवून घेणार आहोत, कारण मित्रांनो याला खूप माती असते, तर त्यामुळे आपल्याला हे रताळे आधी धुवून घ्यावे लागतात. तर चला आपण आता हे रताळे लगेच धुवून घेऊ आणि लगेच आपली रताळ्याची रेसिपी बनवायला सुरुवात करू. तर हे रताळे मित्रांनो आपण आज या व्हिडिओमध्ये बिगर पाण्याचे आपण शिजवणार आहोत. तर पाणी न वापरता हे रताळे आज आम्ही शिजवून घेणार आहोत. तर ते कसे शिजवायचे तर आपण आता पुढे पाहणारच आहोत. तर त्यासाठी मित्रांनो तुम्ही हा व्हिडिओ नक्कीच कंटिन्यू शेवटपर्यंत पहा. तर पहा, एवढे घेतलेले आहेत आज आम्ही रताळे आणि हे रताळे चांगले पाण्याने असे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. तर थोडे लहान साईजचेच रताळे आम्ही घेतलेले आहेत. तर पहा मित्रांनो, लोकेशनसुद्धा खूप छान आहे, खूप सुंदर असं वातावरण आहे आज आणि नदीला पाणीसुद्धा भरपूर आहे. तर पहा, एकदम सुंदर असं वातावरण पावसाळ्यामध्ये आपल्याला पाहायला भेटते. आता आमचे रताळे धुवून झालेले आहेत आणि आता आम्ही लगेच शिजायला टाकणार आहोत. तर आता येथेच चूल बनवायचे आहे आणि त्या चुलीवरती आता आम्ही शिजायला टाकणार आहोत. तर पहा मित्रांनो, येथे आता आम्ही चूल बनवलेली आहे आणि त्यासाठी एक तवा घेतलेला आहे. तर तव्यावरती आज आम्ही रताळे शिजवणार आहोत आणि सरपणही आणलेलं आहे. तर पहा मित्रांनो, आता हे रताळे आम्ही एका पातेल्यामध्ये भरणार आहोत. पातेल्यामध्ये भरल्याने आपल्याला तव्यावरती शिजा टाकायला एकदम सोपं होईल.
तर हे तव्यावरती शिजवायचे आहेत, परंतु आम्ही हे पातेल्यामध्ये भरलेले आहेत. तर आता हा तवा पातेल्यावरती ठेवलेला आहे, म्हणजे आपल्याला ठेवायला सोपं जाईल. तर पहा, अशा प्रकारे आम्ही आता तव्यावरती ठेवलेले आहेत. आणि मित्रांनो, यामध्ये आम्ही पाणी वापरणार नाहीत. तर हे रताळे आपल्याला बिगर पाण्याचे शिजवायचे आहेत. तर आता आम्ही तवा ठेवलेला आहे आणि आता फक्त चूल पेटवायचे आहे. तर आता लगेच चूल पेटवून घेऊ. आणि मित्रांनो, हे रताळे आपल्याला एकदम असे कमी जाळावरती शिजवायचे असतात, म्हणजे हे रताळे चांगले शिजतात. तर पहिल्यांदा थोडा जास्त जाळ केलेला आहे, परंतु गरम झाल्यानंतर आम्ही हा जाळ थोडा कमी करणार आहोत. तर मित्रांनो, आता अर्धा तास झालेला आहे आणि आता आमचे रताळे शिजलेले आहेत. तर पहा, चुलीवरतीच आज आम्ही एकदम कमीत कमी वेळामध्ये रताळे शिजवलेले आहेत. तर चला आपण आता हे रताळे उतरवून घेऊ. तर आता आपण पाहणार आहोत किती मऊ झालेले आहे ते अर्ध्या तासामध्ये. तर मित्रांनो, आता बराच वेळ झालेला आहे आणि आता आमचे रताळे शिजलेले आहेत. तर पहा, खूप छान असे आमचे रताळे आता शिजून तयार झालेले आहेत. तर मित्रांनो, हे आम्ही बिगर पाण्याचे शिजवलेले आहेत आणि पहा, खूप छान असे शिजलेले आहेत. तर बिगर पाण्यामध्ये खूप छान असे शिजतात आणि कलरसुद्धा खूप भारी आलेला आहे शिजून. आणि मित्रांनो, हे रताळे एकदम टेस्टी लागतात. तर पहा, एकदम मऊ झालेले आहेत आता. तर आपण पाहू शकता. तर पहा, खूप छान असे शिजलेले आहेत, एकदम मऊ झालेले आहे शिजून. तर पहा, तर बिगर पाण्यामध्ये मित्रांनो खूप छान अशा प्रकारे हे रताळे आज आम्ही शिजवलेले आहेत. तर मित्रांनो, आपण आता टेस्ट करून पाहणार आहोत की कसे झालेले आहेत ते. तर मित्रांनो, अशा प्रकारे शिजवल्यात खूप छान असे, तर एकदम चवदार होतात अशा प्रकारे शिजवल्यास आणि एकदम मऊ झालेले आहेत. आपण आत्ताच पाहिलेलं आहे, एकदम मऊ झालेले आहेत. आणि आपण आता टेस्ट करून पाहू. मित्रांनो, हे रताळे अशा प्रकारे उपवासाला शिजवल्यास खूपच छान होतात. तर मित्रांनो, एकच नंबर हे रताळे शिजलेले आहेत. तर पहा, अशा प्रकारे मित्रांनो आपण बिगर पाण्याचे रताळे तव्यावरती शिजवू शकतो. तर अशा प्रकारे शिजवल्यास खूप छान लागतात आणि शिजतासुद्धा खूप लवकर. तर मित्रांनो, अशा प्रकारे हे रताळे तुम्ही उपवासाला सुद्धा शिजवू शकता, तर खूप छान होतात. तर मित्रांनो, तुम्हाला हा आमचा आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा आणि तुम्हाला जर आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा आणि या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर या चॅनलला नक्कीच तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा, कारण मित्रांनो या चॅनलवरती आम्ही अशाच प्रकारचे नवनवीन आणि वेगवेगळे रेसिपीज व्हिडिओ घेऊन येत असतो. तर चला मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपी व्हिडिओमध्ये.